पण याचा चॅनलचा तर कपडे धुवून झालेले आहे, स्वयंपाक झालेला आहे, टिफिन पण यांच्यासाठी पॅक केलेला आहे. ही सगळी कामं आवरली. त्यानंतर मला आता उद्या प्रयागराजला जायची सगळी तयारी करायची होती, बॅग भरायची होती, कारण मॉर्निंगला लवकर निघायचं आहे. पण इथं जवळपास शेजाऱ्यांच्या घरी लग्न आहे, जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये बांगड्या घालण्यासाठी मी गेलेली होते, तर त्याच लग्नाला जायचं आहे. अगोदर विचार केला की नाही जायचं, कारण आता हे सगळं मला आवरायचं आहे, भजी पण करायची होती. तरी पण शेजाऱ्यांच्या सगळ्या ताई म्हणत आहेत की आपल्या जवळपासचं लग्न आहे आणि गेलंच पाहिजे आणि आल्यानंतर आम्ही सगळेजण मदत करू तुम्हाला, पण लग्नाला चला. तर म्हणलं ठीक आहे. आता अगोदर विचार नव्हता जायचा, पण आता जावंच लागणार आहे, काही ऑप्शन नाही आहे. तर मी ही साडी काढलेली आहे, म्हणजे ही छान आहे, म्हणजे नरम साडी आहे, अंगाला चिटकून राहते आणि झटपट बसते, म्हणून मी ही साडी काढलेली आहे. तर ही साडी मी आता घालणार आहे, पटकन रेडी होते, म्हणजे साडे अकरा वाजता जायचं आहे सगळ्यासोबत मला. आणि फक्त अर्धा तास मी घरी येणार आहे. स बाराचं लग्न आहे, लग्न लागल्या लागल्या मी पटकन घरी येणार आहे, कारण खूप सारी तयारी. तर ही साडी घालायला घेतलेली आहे, छान आहे, स्मूथ पटकन बसणारी, म्हणून ही साडी मी घेतलेली आहे. तर साडी नेसून तयार झालेली आहे आणि शेजारच्या ताई पण येत आहेत, तर सगळ्यासोबत जात आहे. तर म्हणजे सगळ्यासोबत जायचं, सगळ्यासोबत ॲडजस्ट करायचं असतं. तर घाई गडबडीत साडी तितकी व्यवस्थित बसलेली नाही आहे, छान आहे पण मला व्यवस्थित घालता आली नाही, कारण वेळेची कमी. तर नंतर ती काटापिन जी मी बसवलेली होती ना, व्यवस्थित बसलेलीच नव्हती, नंतर मी पूर्णच काढली आणि एका साईडला लावलेली आहे. तर असं थोडंसं कम्फर्टेबल वाटतच नाही, कारण सवय नाही आहे ना, त्यामुळे विचार केला की आता असं धरायचं का असं सोडायचं, काय करायचं. म्हणजे असं असतं ना, एक आपण घरात रेग्युलर जी साडी घालतो ना ती छान अशी मऊ असते आणि तितकं काही विचार करण्याची गरज नाही आहे. पण जेव्हा बाहेर जातो छान अशी साडी घालतो, ती टाईट बसली छान बसली तरच छान वाटतं, नाहीतरी आपल्याला कम्फर्टेबल वाटतच नाही त्यामध्ये. तर मी तशीच जायला निघाली होती, तर सोनल आली तितक्यात आणि म्हणत आहे ताई साईड पिन करते, तर तोपर्यंत थांबतात. शेजारच्या ताईंना पण सांगितलेलं की थोडंसं थांबा, मला आणखी थोडासा वेळ आहे. तर सोनल पटकन साईड पिन करेल आणि तिचे कपडे पण घेऊन आलेले आहे. पण येते वेळेस घाई गडबडीने आलेली ना, त्यामुळे ओले होते, तर कपडे उन्हाला टाकले आणि साईड पिन केलेली आहे. आणि आम्ही लग्नाच्या कार्यक्रमात येऊन पोहोचलो. जाजूपर्यंत मंगलाष्टिका चालू होत्या, लग्न लागलं, जेवण वगैरे केलं आणि पटकन घरी आलेलो आहोत. म्हणजे जास्त वेळ मी तिथे थांबलेली नाही आहे, कारण मला घरात आज खूप घाई गडबड आहे. म्हणजे आता उद्या जाणार तर सगळी तयारी आजच, म्हणजे आज एक लास्ट दिवस आहे, जे तयारी करायची आहे ते करायची आहे. आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही निघणार आहोत. तर इकडं भजीची पूर्ण तयारी, म्हणजे पूर्ण तयारी का आहे, मेथीची भाजी, कांदा पात ते पण निवडायचं आहे, चिरून घ्यायचं आहे. पण मी कडधान्य मॉर्निंगलाच भिजत घातलेले होते. वटाणे, आवरा, वटाणे नाही त्यामध्ये आवरा आणि हरभरे आहेत. वटाण्याच्या शेंगा मी सोनलला सोलाय सांगितलेल्या होत्या, तर शेंगा सोलून ठेवलेल्या आहेत. तर आता ते पटकन यासोबत शिजले जातील आणि यामध्ये शेंगदाणे पण टाकायचे आहेत. तर सगळे कडधान्य मी धुवून घेतलेले आहेत, कुकरमध्ये टाकलं आणि त्याच्यात डबल पाणी टाकलेलं आहे आणि शिजत ठेवूया. आणि यामध्येच मी वटाणे पण टाकलेले आहेत. तर ही तिन्ही कडधान्य व्यवस्थित भिजत राहतील, नंतर शेंगदाणे टाकणार आहे आणि एक शिट्टी काढून घेणार आहे. तोपर्यंत सोनलने इकडे मेथीची भाजी आणि कांदापात घेऊन आलेले आहे आणि दिनेश पण आलेला आहे. तर दिनेशचं जेवण चालू आहे आणि मी मी आणि सोनल कांदापात मेथीची भाजी निवडून घेतो, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल. तोपर्यंत कडधान्य पण शिजून तयार होतील. तोपर्यंत आम्ही इकडे बाकीची तयारी करून घेऊ. आणि जे रोजची कामं आहेत ते आवरलेले आहेत. आणि आज थोडीशी घाईगडबड, म्हणजे कालचा व्हिडिओ पण असाच आलेला आहे घाईगडबडीत, कारण यावेळेस आम्ही आहोत प्रवासामध्ये आणि मी आहे एस टीमध्ये आणि घाई गडबड गर्दा वर्दा सगळ्यांचा खूप आवाज येत आहे, खूप डिस्टर्ब होत आहे मला. तरी पण बघा मला ना तो म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पोहोचवायचा आहे, त्यामुळे मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे. थोडंसं गर्दावर्दा येत आहे त्या त्याला थोडंसं इग्नोर करा, <laughs> कारण आता इथं काहीच ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. जशी परिस्थिती आहे, जशी सिच्युएशन आहे त्यामध्येच मी इकडं व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इकडं बघू शकता मेथीची भाजी निवडून घेतली आणि बारीक बारीक मी चिरून घेतलेली आहे. तोपर्यंत सोनलनेही कांदापात चिरून दिलेली आहे. तर एकाला दोघे असलो ना खरंच कामं खूप फास्ट होतात. तेच एकटी एकटीला खूप बोर होतं आणि एकच विचार असतो की कसं आवरायचं सगळं, कसं ॲडजस्ट होईल, वेळेपर्यंत ॲडजस्ट होईल का न होईल, म्हणजे काय काय आवरू काय काय नाही असं होतं. पण सोनल आली, छान वाटलं. एकाला दोघी आम्ही दोघी बहिणी म्हणून पूर्ण तयारी करत आहोत. तर दसम्या कशा पद्धतीने मी बनवल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. आणि कवरवरती मी थोडंसं तेल लावलं म्हणजे चिटकणार नाही दसमी, कारण गूळ थोडंसं जास्तच मी टाकलेलं आहे, पण खूप छान टेस्ट येत आहे या दसमीचा. आणि जसं मी प्रवासात घेऊनही आलेली आहे सोबत, तर सगळ्यांना दसमी खूप आवडली आणि खूप लवकर संपलेल्या होत्या. तर इकडे सगळ्या दसम्या मी काढून घेत आहे आणि याच कवरमध्ये हे सगळं पॅक करत आहे. म्हणजे आता आम्ही बॅग पॅकिंग करत आहोत. आणि जे भाकरी वगैरे इकडे अडकलेले आहेत ते एका वेगळ्या पिशवीमध्ये करणार आहोत. जी ही खाण्यापिण्याची वस्तू आहे ते एका वेगळ्या पिशवीत आणि जे कपडे कपडे आहेत ते एका वेगळ्या पिशवीत, म्हणजे दोन बॅगा तरी करणार आहोत. एक मोठं पोतच घ्यायचा विचार आहे माझा, कारण आता जे हे कपडे वगैरे आहेत ते बॅगमध्ये येतील, पण हे खाण्यापिण्याच्या वस्तू खूप साऱ्या आहेत आणि हे लागणार पण आहे जाते वेळेस, म्हणजे वरच्या साईडला आम्ही ठेवणार आहोत, म्हणून एक वेगळी पिशवी केली याला तर ठीक आहे. आणि कपड्याचं कसं असतं ना, मॉर्निंगलाच लागतात, मग त्यानंतर बॅग खाली ठेवली तरी पण चालतं, कारण आता खूप जणांच्या खूप साऱ्या बॅगा ला असणार आहेत. तर त्यामध्ये खाण्यापिण्याच्या जीही बॅग आहेत, पोते पिशवी जीही आहे ते सगळं वरच्या साईडला असा विचार आहे. तरी पण बघूया आता ते ट्रॅव्हल्स आहेत कशा पद्धतीने आहेत, त्याचं सिस्टम कसं आहे, आता ते तिथं गेल्यानंतरच कळणार आहे.
फक्त पॅकिंग मात्र आम्ही असं करत आहोत. म्हणजे आठ नऊ दिवसाचा टूर, तर त्यामध्ये थोडंसं बघा आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं की कशा पद्धतीने काय काय घ्यायचं. त्यामुळेच मी आजच बॅग भरायला सुरू केलेलं आहे, कारण आता उद्या मी करेन तर उद्या खूप घाईगडबड होणार होती, खूप गोंधळ होणार होता, म्हणून आजच सुरू केलेलं आहे. तिकडे साड्या मी घेतलेल्या आहेत चार, म्हणजे अगोदर मी जी साड्या घेतलेल्या होत्या ते मी काढलेल्या आहेत, कारण अश्विनीला त्या साड्या आवडलेल्या नाहीत. ती म्हणत होत्या की ताई तशा साड्या घेऊ नको, म्हणजे सगळ्या पिवळ्या पिवळ्या कलरच्या साड्या तू घेतल्या आहेत. म्हणजे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, तिनं बघितलेलं आहे तो व्हिडिओ आणि म्हणत होती की ताई तशा साड्या कशाला घेतलं, काहीतरी वेगळ्या नवीन साड्या घे. तर नवीन तर काही मी खरेदारी केली नाही, फक्त मी ड्रेस घेतलेले आहेत आणि ही साडी एक नवीन घेतलेली आहे. तर ही साडी घेतली, याचा ब्लाऊज पण आणखीन शिवून आलेला नाही आहे, तरी पण मी सोबत घेतलेला आहे. कुठलं तरी म्हणजे एलवेटचं ब्लाऊज पण आहे, त्या साडीवरती मला घालता येईल म्हणून या विचाराने ही एक साडी घेतलेली आहे आणि ही एक घेतलेली आहे जी मी आज लग्नाला घालून गेलेली होती. आणि आणखीन एक म्हणजे दोन मी काटापदराच्या आणि दोन साध्या साड्या घेतल्या जी स्टोनच्या आहेत. आणि ताईनं पण तीन चार साड्या सोबत घेऊन आलेल्या होत्या. आणखीन ताई आलेल्या नाहीत, ताईंचाच वेट होत आहे. तोपर्यंत आम्ही इकडं बॅग वगैरे रेडी करत आहोत. ताईला म्हणलं की आजच्या, पण नाही, तिकडं पण खूप गोंधळ आहे म्हणून ताई उद्या येणार आहेत. तर ताई आल्या तेव्हा त्यावेळेस बघूया आता काय काय आणतील आणि काही वस्तू जास्त झाल्या तर काढणार आहे, कारण मी पण खूप सारं घेतलेलं आहे. तर खूप साऱ्या साड्या आणि ड्रेस खूप होणार आहेत, म्हणून मी ताईच्या बॅगमधल्या एक दोन साड्या कमी करणार आहे, कारण ताई पण चार पाच साड्या घेऊन येत आहेत, ड्रेस घेऊन येत आहेत <laughs> त्यामुळे. आणि यांचे कपडे पण मी चार जोड घेतलेले आहेत. तर सगळं मी एका बॅगमध्ये सगळं पॅक करते. परत बाबांचे पण यामध्येच असणार आहेत. तर फक्त कपड्यांचीच ही बॅ बॅग आहे आणि जे खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत ते तर बॅगमध्ये येणारही नाही आहेत. त्यामुळे मी एक वेगळं एक मोठं मी पोतच घेतलेलं आहे आणि त्यालाच पिशवी करून हे सगळं त्यामध्ये मी भरलेलं होतं. तर इकडे सगळ्या साड्या साड्या शाल, म्हणजे थंड वातावरण आहे ना, थंडी खूप आहे तिकडे. दीपक म्हणत होता खूप थंडी आहे मम्मी, तर जी ही शाल आहे, स्वेटर आहे ते सगळं घेऊन ये. तर स्वेटर तर मी बॅगमध्ये ठेवणार नाही, कारण खूप ते स्पेस धरतात आणि दुसरं काही बसणार नाही. तर स्वेटर अंगावरतीच घालून आम्ही जाणार आहोत. आणि जे शाल आहेत, जे कपडे आहेत ते सगळं मी बॅगमध्ये ठेवत आहे. टावेल आहे, टूथपेस्ट, ब्रश, हे सगळे एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि सगळ्या मी अगोदरच इकडे जमा करून ठेवल्यात, कारण घाईगडबडीत आठवण राहत नाही. तर हे सगळं मी गंध वगैरे हे सगळं सगळं ठेवून घेतलेलं आहे. इथं खिडकीत तुम्ही बघू शकता, खिडकीत ठेवलेलं आहे, तेल आहे सगळंच. ते सगळं मी जे बॅगला साईडला जे जीब असते ना तिथे मी ते ठेवणार आहे आणि कपडे मात्र मध्ये ठेवणार आहे. आणि जी टावेल आहेत, जी आता अगोदर लागणारे वस्तू आहेत ते सगळ्या मी वरच्या साईडला ठेवत आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर गोंधळ नको, सगळं एकात एक एकात एक आपण खालच्या साईडला ठेवलं तर घेते वेळेस खूप गोंधळ होतो, म्हणून अशा पद्धतीने मी पॅकिंग करत आहे. म्हणजे साडी, ड्रेस जे आहे ते बॅगमध्ये खालच्या साईडला ठेवले, त्यांचे कपडे खालच्या साईडला ठेवलेले आहेत आणि जे अगोदर लागणारे टावेल आहेत, रुमाल आहेत, हे सगळे मी वरच्या साईडला ठेवलेले होते. तर अशा पद्धतीने मी बॅग इकडं पॅक केलेली आहे. तर झालेलं आहे थोडंफार मी इकडं ठेवलेलं आहे. ब्लाऊज वगैरे तिकडं होते ते पण मी आणून ठेवले, बाबांचे कपडे ठेवलेले आहेत. सगळं सगळं या बॅगमध्ये आलेले व्यवस्थित. म्हणजे बॅग दिसायला छोटी दिसत आहे पण छान सगळ्या वस्तू यामध्ये आलेली, बऱ्यापैकी मोठी आहे. आणि इकडे जे खाण्यापिण्याची वस्तू आहे ते कवरमध्ये, म्हणजे जे आता रवा लाडू वगैरे आहे ते कवरमध्ये घेत आहे. आणि जी भाकरी आहेत ना, एक मोठं रुमाल मी त्यामध्ये घेत म्हणजे त्यामध्ये पॅक करून घेणार आहे. ते चिवड्याचा असंच कवर घेणार आहे. सगळ्या सगळ्या वस्तू एका वेगळ्या पिशवीमध्ये, म्हणजे जे कपड्याचं काम होतं ते झालेलं आहे. आणि इकडे हे सगळं पूजेची सामग्री आहे. म्हणजे आता आम्ही आंघोळ करायला जातो नदीमध्ये, म्हणजे त्रिवेणी संगम, तिथं हे सगळं आम्हाला सोडायचं आहे. म्हणजे कळश आहे दोन आणि एक ब्लाऊज, म्हणजे दोन ब्लाऊज पीस, तांदूळ, खारी, खोबरं, सुपारी, सगळी ओटीची ही सामग्री मी घेतलेली आहे. आणि एका साईडला ठेवलं, म्हणजे गेल्यानंतर पटकन ते भेटावं, काही शोधाशोध नको, कारण तिथं खूप गोंधळ असणार आहे. म्हणून सगळं अशा पद्धतीने मी इकडे घेतलेलं आहे. आणि काही भांडे घेतलेले आहेत, म्हणजे एक ताटली आहे, वाटी आहे, तांब्या, ग्लास, हे सगळं, चमचा वगैरे हे सगळं घेतलेलं आहे. म्हणजे तिथे गेल्यानंतर बाबांनाही लागतं म्हणजे.
सारी गलियां तेरी जगमगा दूंगा मैं, हर सुबह तेरी खुद को बना दूंगा मैं। सारी गलियां तेरी जगमगा दूंगा मैं, हर सुबह तेरी खुद को बना दूंगा मैं।
तर बॅग पॅकिंग झालेली आहे. आता आलेली आहे मी किचनमध्ये. आणि तुम्ही म्हणत होता की ताई किचन टूर दे, तर हो, आता प्रवासाहून आल्यानंतर मी <laughs> किचन टूर देणार आहे. आणि खूप साऱ्या ताईंचे कमेंट आले की ताई प्रवासाला जात आहे, छान जा, आमच्याही नावचं दर्शन करून ये, देवाला सांग. तर हो ताईंनो, सगळ्यांच्या नावचं मी दर्शन करून येते. तुम्ही घर बसल्या सगळे एन्जॉय करा. म्हणजे दररोज व्हिडिओ येतील तुम्हाला. म्हणजे थोडासा गोंधळ होईल बोलण्यामध्ये, कारण इथं घाई गडबड म्हणजे खूप गोंधळ आहे, खूप गर्दी आहे. तर तशामध्येच मी मला व्हिडिओ पोचवायचे आहेत तुम्हाला, त्यामुळे व्हॉइस ओव्हर देत आहे. थोडंसं इग्नोर करा या सगळ्या गोष्टींना आणि व्हिडिओ लक्षपूर्वक बघा की कशा पद्धतीने म्हणजे कुठे कुठे गेलेले आहेत, कुठल्या देवीचे दर्शन केले. तर हे सगळं मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी वा म्हणजे मी कसं बोलेन, मी काय बोलेन, कारण गोंधळात असं होतं ना की व्हॉइस ओव्हर देणं तितकं मला जमलेलं नव्हतं, तरी पण व्हिडिओ मी सगळे बनवलेले होते. तर व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे सुंदर सुंदर कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे मी खूप मोटिवेट होते. म्हणजे जसं सगळ्या ताईंचं म्हणणं एकच होतं की ताई छान प्रवास करून ये, आम्ही पण घर बसल्या एन्जॉय करत आहोत, छान वाटत आहे आम्हाला की तू गेलीस असं वाटत आहे की आम्हीच गेलेलो आहोत. खूप छान तुम्ही सगळेजण एन्जॉय करत आहात, मला पण खूप छान वाटत आहे. तर इकडे बघू शकता किचनवरची काय अवस्था यावेळेस झालेली आहे, खूप पसारा झालेला आहे. तर सोनलला म्हणलं अगोदर जे मॉर्निंगला क्लीन झालेले भांडे ते सगळे रॅकला लाव आणि थोडीफार भाजी वगैरे कढईमध्ये राहिले ते पण काढ, म्हणजे अगोदर भांडे घासायला घेऊया. आणि इकडे भजी जी आहे ना ते तर बनवायचीच आहे, पण त्या अगोदर इकडं सोले वगैरे ते सगळं शिजवून घेतलेलं आहे, तो पण काढून ठेवलं मी.
आणि तोपर्यंत सोनलला सगळा पसारा आवरलेला आहे आणि लसूण सोलून ठेवला आहे, तरी पण मला आणखीन थोडंसं लसूण सोलून दे भजीसाठी आणि शेंगदाण्याची चटणी पण मला वाटायची आहे. ताई म्हणत होत्या की ते वाटून घेऊन येतील, तरी पण थोडीफार मी शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत. तर इकडं संग संग शेंगदाण्याची चटणी करून घेते. आणि हे जे कडधान्य ते व्यवस्थित शिजलेले आहेत, तरी पण आणखीन दोन मोठी शेंगदाणे टाकले आणि एक शिटी काढून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाणे शिजवायला जास्त वेळ लागणार नाही. आणि लाल मिरची पावडर पण संपलेली आहे, ते पण मी संग संग काढून घेते, म्हणजे थोडीफार आहे तितकी भजीला पुरणार नाही. भजी थोडीशी झणझणीत असली ना चार दिवस टिकूनही राहते, छान पण लागते. इकडं मिरची पावडरही काढून घेतली. तर अधूनमधून ही पण कामं होत असतात, त्यामुळेच थोडासा लेट होतो. म्हणजे असं नाही की फक्त तेच करायचं आहे, अधूनमधून खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. तर इकडं लाल मिरची पावडर काढून घेतलेली आहे, बाहे बाकीचीही पूर्ण तयारी झालेली आहे. आता पटकन भजी करून घेऊ. तिकडे सोनलला मी चिवडा खायला देत आहे, मी पण घेत आहे. म्हणजे जे मी चिवडा बनवला शेअर केलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, सोबत न्यायला थोडाफार घरी ठेवलेला होता. तर बघू शकता कवरमध्ये <laughs> थोडासाच राहिलेला आहे, चिवडा संपलेला आहे. छान झालेला, इतका टेस्टी झालेला आहे की जसं हॉटेलमध्ये भेटतो ना त्याच्यापेक्षाही छान झालेला आहे. तर सोनलला दिलं, मी पण खाल्लेला आहे. तर सोनलला असं चिवडा खायला आवडत नाही, तर ताक दही टाकून खाते ती, तर ताक टाकून खात आहे. तर झालेलं आहे सगळे आवरावर खाणंपिणे चालू आहे. आणि इकडं माझ्यासाठी अगोदर मी चहा बनवून घेते, म्हणजे जसं की धावपळ करतो ना थकवा खूप येतो, तर अधूनमधून दिवसातनं दोन तीन वेळा तरी चहा बनतोच बनतो. दुधाचा असला तर मी चार पाच वेळा तरी पित पित असते, पण आता नाही, दुधाचा चहा तर पिणं बंद केलेलं आहे. डिकॉक्शन चहा जास्त प्रमाणात नाही, दिवसातून दोन तीन वेळा होत असतो. तर चहा पिऊन झाला आणि इकडं आता चिंच मी गरम करायला ठेवलेली आहे, म्हणजे पाण्यात टाकून पाण्याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे पल्प निघून येतो. आणि शेंगदाण्याची चटणी पण करायची आहे. सोनाला म्हणलं की सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घे, म्हणजे कसं आहे आता मी खलबतमध्ये वाटेन तर भरपूर वेळ जाणार आहे. मिक्सरमध्ये थोडंसं एक दोन वेळा फिरवलं तरी परफेक्ट चटणी बनते. तर भाजलेले शेंगदाणे घेतले, यामध्ये मी पाच सहा पाकळ्या म्हणजे दहा बारा पाकळ्या लसूण टाकलं, एक आल्याचा तुकडा, लाल मिरची पावडर, जिरे आणि काय चवीपुरतं मीठ टाकलं आणि मिक्सरला मोठं मोठं वाटण करायचं. एकदम बारीक केलं तर तितका टेस्ट येत नाही चटणीला, म्हणून थोडंफार फिरवून घ्यायचं आहे. खलबतमध्ये वाटलं तर खूपच छान टेस्ट आहे. असं म्हणतात ना की जितकं मेहनत केलं ती वस्तू चव होते, पण आता तितका वेळ नाही आहे. तर इकडे सगळेही मसाले टाकले यामध्ये आणि चटणी फिरवून घ्यायची आहे मिक्सरला. तर इकडं संगसंग ही पण कामं होत आहेत आणि तिकडे तोपर्यंत चिंच पण म्हणजे एक उकळी काढून घ्यायची आहे, पूर्णपणे पल्प निघून येतो. आणि या दिवसामध्ये हिरवी चिंच भेटते मार्केटमध्ये, पण आणून द्यायला कोणी नाही. दिनेश गेल्या गॅरेजला आणि येते नाही, तर म्हणलं जी आहे ते टाकावी. लालपेक्षा हिरवी टाकली तर खूप छान भजी बनून तयार होते. तर इकडे बघू शकता चटणी पण बनवून घेतलेली आहे.
आणि डब्यातलं मीठ पण संपलेलं होतं, मीठ काढून घेतलं. तोपर्यंत इकडं या चिंचेच्या पाण्याला उकळी पण आलेली आहे. आणि मला लागणार एक भांडं, खूप सारे भांडे झालेत, म्हणजे जसं आपण भजी बनवतो, भाजी बनवतो, <laughs> असे रेसिपी बनवतो ना, मसाल्याचे डबे खूप होतात आणि सगळं एका ताटलीमध्ये ह्याच्यामध्ये काढून घेतल्यामुळे ना खूप सारं झालेलं आहे. एका ताटलीत मेथीची भाजी, एका कांद्याची पात आणि हे असं म्हणजे किचनवरती पसारा खूप झालेला आहे. जोपर्यंत की भजी बनत नाही तोपर्यंत हा पसारा हटणार नाहीत ना. तर इकडे बघू शकता हे सोले पण म्हणजे जे कडधान्य आहेत ते व्यवस्थित शिजलेले, तर दुरडीमध्ये काढून घेतले, पाणी वेगळं झालेलं आहे. तर झालेली पूर्ण तयारी. आणि इकडे मी तुम्हाला दाखवत आहे सगळे कडधान्य व्यवस्थित मऊसूत असे शिजलेले आहेत. छान असं बघू शकता, जसं की मी मॅश करते छान मॅश होत आहेत. असेच कडधान्य आपल्याला शिजून घ्यायचे आहेत भजीसाठी. तर हे झालेली आहे पूर्ण तयारी. आता लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तिकडं अद्रक अगोदर मी वाटण करून घेतलेलं आहे, नंतर मग लसूण, म्हणजे दोन्ही एकत्र वाटत नाही आहे. तर लसूण वाटून घेतलेला आहे, आलं वाटून घेतलेलं आहे. सोनल पण मदत करायला आलेली आहे. म्हणजे एकटी काय काय करणार, खूप धावपळ माझी होत आहे. म्हणजे जायचं ते तर आहेच आहे, पण त्या अगोदर हे जे आवरून घ्यायचं आहे ना खूप आहे, खूप खूप तीन चार दिवस झालं मी लागलेली आहे तयारीमध्ये. ते करायचं हे करायचं आहे, सोबत काय काय न्यायचं आहे, कशामध्ये मी तयारी करणार, इतकं टेन्शन होतं ना, इतकं टेन्शन. पण सोनल आल्यापासून अर्धं टेन्शन कमी झालेलं आहे. आणि जोपर्यंत की आम्ही जात नाही, घरातनं बाहेर होत नाही, तोपर्यंत हे टेन्शन असंच राहणार आहे. आणि जाईपर्यंत सगळं असंच आवरावर आवरावर चालू राहणार आहे, धावपळ चालू राहणार आहे. तर इकडं बघू शकता चिंचेतलं पूर्णपणे पल्प काढून घेतलेला आहे. म्हणजे भजी म्हणजे तडका देण्या अगोदर ही सगळी तयारी केलीच पाहिजे, कारण हे संग संग टाकायचं असतं. तर कढई ठेवली एक मोठ्या आकाराची, यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि अगोदर लसूण टाकायचं आहे, नंतर आलं टाकणार आहे. तर इकडं जिरे आणि मोहरी छान चटकल्यानंतर यामध्ये मी लसूण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे आणि संग संग आलं पण टाकलेलं आहे, परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये बिलकुल थोडीशी हळदी पावडर मी टाकलेली आहे आणि जे चिंचेचे पन्हं काढून ठेवलेलं ना ते टाकायचं आहे. तर थोडीशी कोथिंबीर पण टाकली, मेथीची भाजी कांदा पण पण थोडीफार टाकू शकता मूठभर, मग नंतर सगळं हे आदनामध्ये टाकायचं आहे. तर कोथिंबीर टाकली आणि चिंचेचे पन्हं टाकलेलं आहे. म्हणजे थोडीशी काय असं झालं ना, घाई गडबड खूप झाली मला. लग्नाला गेले, आल्यानंतर पूर्ण तयारी करून घेतली. यामध्ये इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि खूप सारी तयारी बाकी आहे. यामध्ये बॅग भरूनही झालं, म्हणजे खूप सारी ही कामं झाली. थकवा पण खूप आला, म्हणजे अगोदर तितकं काही वाटलं नाही, पण जसं मी लग्नाच्या कार्यक्रमात जाऊन आले, आल्यानंतर कुठलंच काम करायचं माझं मन झालं नाही. एकदम असं अंग जड आलेलं होतं आणि झोप यायला लागली होती, तरी पण ही भजी तशीच मी केली, पण खूप छान टेस्टी झालेली होती.
तर इकडे मी तडका दिलेला आहे, म्हणजे चिंचेचं पल्प जेवढं काढलेलं होतं पूर्ण टाकलं. नंतर मी कांदा पात, मेथीची भाजी, कोथिंबीर सगळ्या या पालेभाज्या टाकल्या आणि मसाले टाकलेत. लाल मिरची पावडर एक ते दीड वाटी, मसाले डब्यामध्ये जे वाटे असतात ना त्यानं टाकलं, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर. यामध्ये वेगळे मसाले वगैरे मी काही टाकलेले नाहीत. नंतर मी हे जे कडधान्य होते शिजवलेले ते टाकले आणि झाकून मी एक उकळी काढून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आता बेसन टाकायचं आहे. तर हे बघून असं वाटतं ना की यामध्ये बेसन बसणारच नाही, पण भजी छान अशी थिक असली पाहिजे, म्हणजे छान घट्ट असली पाहिजे. थोडीशी पातळ पण भजी बनवली तर ती सोबत राहायला तितकं भजी व्यवस्थित राहतच नाही आहे. त्यामुळे कढई भरून मी भजी करत आहे आणि बेसन पण यामध्ये बसेल, म्हणजे टब भरून वाटत आहे ना कढई, तरी पण इकडे मी बेसन एक ते दीड वाटी घेतलेलं आहे. यामध्ये पाणी टाकून एक बेटर तयार करून घेऊया. म्हणजे असंच कोरडं बेसन टाकलं, गुठळ्या बनतात त्याच्या, मिक्स होत नाही व्यवस्थित, म्हणून अगोदरच बेटर बनवून घेतलेलं आहे. तर बेटर टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या बनणार नाहीत. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती मिक्स करून भजी छान शिजवून घ्यायची आहे. कारण भजी थोडीशी कच्ची राहिली, बेसन व्यवस्थित शिजलं नाही ना तर जास्त दिवस ते टिकणार नाही आणि टेस्ट पण येणार नाही. आणि अगोदर कसं चुलीवर भजी करायचं, खूप छान असं ते जे आर पडतं ना त्यावरती शिजायची, पण आता आपल्याकडे काही ऑप्शन नाही, कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आणि अधूनमधून चमचा फिरवत राहायचं, म्हणजे एकदम छान भजी असं बनून तयार होते. आणि इकडे सोनलचं काही ते काही बोलणं सांगणं चालू असतं, <laughs> तर मस्त हसत खेळत एन्जॉय करत आम्ही कामं करत आहोत बहिणी बहिणी. तर इकडे पूर्ण बेसन हे टाकलेलं आहे बेटर मी, म्हणजे पूर्ण एक ते दीड वाटी बेसनचं मी बटर बनवून घेतलं आहे, पूर्ण यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान चमच्याने मी मिक्स करून घेतलं. बघू शकता एकही गुठळी झालेली नाही आहे. आणि कमी गॅसवरती थोडंसं मी झाकून ठेवलं आणि आणखीन एक वेळा मी चमचा फिरवून घेत आहे. बघू शकता भजीचा कलर आणि टेस्ट पण खूपच छान असा आलेला होता. दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीच टेस्टी भजी बनलेली आहे. तर कमी गॅसवरती आणखीन थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे. आणि जोपर्यंत ही होत आहे तोपर्यंत भांडे मी क्लीन करून घेते. खूप भांडे झालेले आहेत, भांडे कपडे काढायचे आहेत, खूप सारी कामं आहेत. तर मी जोपर्यंत की भांडे वगैरे क्लीन करत होते तोपर्यंत सोनलनं कपडे काढले. माझी सगळी कामं मी काल दिवसभरात आवरली. आज तितकं काही नाही आहे तामझाम, कारण कालच आम्ही सगळं केलेलं होतं. आज आहे जायचा दिवस, म्हणजे चार तारीख आहे. तर आज दहा वाजता जायचं म्हणत होते दिनेश पप्पा, तर थोडंसं लवकर उठले, सगळी कामं आवरली आणि आज मी हा ड्रेस घातलेला आहे. म्हणजे आता जाते वेळेस काहीही चेंज नको, मी मॉर्निंगपासूनच रेडी आहे जाण्यासाठी, कारण आता दहा वाजायला किती वेळ लागणार आहे, जोपर्यंत की मी थोडंफार आवरेन तोपर्यंत. तर आता आलेले मी या रूममध्ये आणि भजी मी पातेल्यात काढलेली होती, नंतर ते पण व्यवस्थित गार झालेले एक वेळा मिक्स करून ठेवलं आणि भाकरी वगैरे आजच मी पॅक करत आहे. तर हे एक मोठं रुमाल घेतलेलं आहे आणि यामध्ये सगळ्या भाकरी ज्या आहेत ना एकावर एक ठेवून मी थोडंसं असं दाबलं, म्हणजे छान हे कुरकुर वाळलेले आहेत. तर पुढचा प्रवास कसा झाला, आणखीन मी काय काय तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.